Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मानिनीची मोठी सून म्हणजेच काव्या आता मानिनीच्या रूममध्ये येते आणि तिची काळजी घेऊ लागते. मानिनी काव्याला म्हणते की नंदिनी खूप भोळी आहे आणि तिच्या या स्वभावाचा फायदा कोणी घेता कामा नये. तिला कधीच एकटं पडू देऊ नको, तिच्या बाजूने नेहमी उभी राहा. काव्या म्हणते आता माझा खमकेपणा काय आहे ना तो दिसेलच. इकडे दीपक वसुआत्याला फोनवरती म्हणतो की नंदिनीला आता एकही पुरावा तिच्या हाती लागणार नाही. वसुआत्या खूप खुश असते आणि वसुआत्याला असं वाटत असतं की आता नंदिनी लवकरच घर सोडून निघून जाणार आहे. तत्पूर्वी काव्या आरती करत असते आणि वसुआत्याला म्हणते की नंदिनी तर घर सोडून जाणारच नाही, परंतु तुमच्या विरुद्ध असणारे सर्व पुरावे आता मी शोधून काढीनच माझ्या स्टाईलने. असं म्हटल्याबरोबर आता जीवा आणि पार्थसुद्धा त्या दिव्यावरती हात ठेवून शपथ घेतात की जो खरा गुन्हेगार आहे त्याला लवकरात लवकर आम्ही समोर आणूच, अशी शपथ घेतलेली असते.